Aurangabad च्या विकास कामासाठी शनिवारी महापौर निवासस्थानावर सर्वपक्षीयांची बैठक महापौरांनी बोलावली होती.
शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर पहिल्यांदाच महापौर बंगल्यावर सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली होती. तर यावेळी शहरातील रस्त्यांच्या दुरुस्ती संदर्भात 1.5 कोटींच्या कामांची चर्चा देखील करण्यात आली.
या शहरातले कोणते रस्ते घ्यायचे हे इथले स्थानिक आमदार, महापौर आणि आयुक्त यांच्या समवेत एक मिटिंग आता झाली आणि सर्व रस्ते आम्ही आता नोटिफाय केले. जिथं व्हाईट टॉपिंग करता येईल आणि ते करणं गरजेचं आहे अशा शहरातल्या विविध भागातले ज्याच्यावर रहदारी मोठ्या प्रमाणात आहे आणि ते रस्ते वारंवार खराब होतात असे सर्व रस्तेचा समावेश या यादीमध्ये केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 150 कोटीपेक्षाही जादा रक्कम त्याला लागेल, तर ते आम्ही दोन टप्प्यामध्ये ते देणार आहोत. एक पहिला 150 कोटीचा टप्पा देतो आणि नंतर उर्वरित जो रस्ते राहतील त्याच्यासाठी जो काही निधी असेल त्याच्यासाठी सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही त्यांना शासनाला हे देऊ आणि या शहरातले सगळे रस्ते लवकरात लवकर चांगले होतील अशा प्रकारची व्यवस्था करू.
शहराचा विकास करण्यासाठी आम्ही आमच्या पक्षासंदर्भातील मतभेद बाजूला ठेवून काम करू, असे शनिवारी महापौर बंगल्यावर झालेल्या बैठकीत सतीश चव्हाण यांनी म्हटलं आहे.
शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्र येऊन सरकारकडून निधी खेचून आणू, असे शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी महापौर बंगल्यावर घेण्यात आलेल्या बैठकीत म्हटले.
शहराच्या विकासामध्ये कुठेही आम्ही राजकारण करणार नाही हे आमचा सर्वांचा एक ठाम निर्णय झालेला आहे. म्हणून आता या 150 कोटीमध्ये कोणते रस्ते घ्यायचे ज्याच्यामुळे शहराचा येणारा जो नागरिक आहे, पर्यटक असेल, नागरिक असेल, त्यांना सोयीस्कर व्हावं म्हणून आम्ही काही सूचना त्या ठिकाणी आम्ही आमदारांनी मांडलेल्या आहेत. आणि उद्या किंवा परवा हा टोटल आज जो फायनल जो होईल तर रस्त्याबद्दलचा मॅप तो सर्वसाधारण सभेत जाईल आणि तो शासनाकडे पाठवला जाईल. शहराच्या विकासासाठी आणखीन जर काही मदत लागली तर आम्ही सर्व आमदार पुन्हा विधानसभेमध्ये भांडून मंत्र्याकडून घेऊ असं आश्वासन आम्ही सर्व आमदारांनी त्यांना दिलेलं आहे.
तर शहराच्या विकास कामासाठी पहिल्यांदाच ही बैठक घेण्यात आली असल्याचं आमदार सतीश चव्हाण यांनी सांगितलं.
Aurangabad च्या इतिहासात पहिल्यांदा सर्व पक्षांच्या जबाबदार लोकप्रतिनिधींना महापौरांनी विकास कामाविषयी चर्चा करण्यासाठी व तो प्रस्ताव शासनाकडे देण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. साधक बाधक चर्चा झालेली आहे. राज्य शासनाने 150 कोटी रुपये देण्याचं कबूल केलेलं आहे. 150 कोटीची प्रायोरिटी आमच्या आमच्या मतदारसंघातील व ज्या काही Aurangabad च्या दृष्टीनं वर्दळीचे रस्ते आहेत, जिथं पर्यटक जातात, विद्यार्थी मोठ्या संख्येने जातात, ते रस्ते प्रायोरिटीने घेण्याबाबत आम्ही महापौरांना सुचवलेले आहे. ते साधक बाधक निर्णय घेतील व राज्य शासनाकडून बजेट आणतील अशी आशा करायला हरकत नाही.
सातारा देवळाईच्या विकास कामाचा वेगळा प्रस्ताव महानगरपालिकेकडे पाठवावा अशी मागणी आमदार सुभाष झांबड यांनी केली आहे.
Aurangabad शहराची ओळख ही खड्ड्याची सिटी म्हणून होत असल्यामुळे आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन रस्ते दुरुस्तीची सुरुवात करू, असे एमआयएमचे आमदार इम्तियाज जलील हे म्हटले.
Aurangabad शहर की एक पहचान इस तरह से हो गई थी कि Aurangabad शहर की सड़कें जो है वो मेरे हिसाब से पूरे महाराष्ट्र के अंदर सबसे ख़राब सड़कें मानी जा रही थी. इसीलिए हमने महानगर पालिका को जितने भी आमदार है सभी अलग अलग राजनीतिक पार्टियों से सबका लक्ष्य एक ही था कि Aurangabad शहर को अगर बेहतर बनाना है, डेवलप करना है, तो उसकी सड़कों को सबसे पहले बेहतर करने की ज़रूरत है. इसी के लिए फाइनेंस मिनिस्टर मुनगंटीवार साहब जब आए यहाँ पर रिव्यू करने के लिए, तो ये फैसला लिया गया था कि कौन सी सड़कों के ऊपर प्राथमिकता के तौर के ऊपर काम किया जाना चाहिए. उसी के उपलक्ष्य में आज ये मीटिंग रखी गई थी, ये तय करने के लिए कि Aurangabad शहर के कौन सी ऐसी सड़कें हैं जिसे प्रायोरिटी के ऊपर काम करवाने की ज़रूरत है. और ये फैसला लिया गया है कि जितने भी आमदार हैं अपनी अपनी कॉन्स्टिट्यूएंसी के हिसाब से जो उन्हें लगता है कि मेरी कॉन्स्टिट्यूएंसी के अंदर ये रोड है जो बहुत मायने रखती है और शहर के डेवलपमेंट के लिए ज़रूरी है, इसका फैसला यहाँ पर आज लिया गया है. इसकी और एक दो मीटिंग्स होगी और उम्मीद की जा रही है कि अगर ये पैसा सरकार की तरफ से आ जाता है तो Aurangabad शहर का बिल्कुल चेहरा बदल जाएगा, एक अच्छे खूबसूरत शहर के तौर के ऊपर Aurangabad को देखा जाएगा जब सड़कें अच्छी बनाई जाएगी.
तर सातारा देवळाईचा वेगळा प्रस्ताव तयार करा असे आमदार सुभाष झांबड यांनी म्हटले.
महानगरपालिकेमध्ये सातारा आणि देवळाई परिसर जो घेतलेला आहे त्या परिसरामध्ये मग ते पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल आणि रस्त्याचा प्रमुख ज्या आपल्याला गरजा आहेत त्या गरजासुद्धा घेऊन त्याचासुद्धा वेगळा प्रस्ताव पाठवा. आता बजेट समोर आल्यामुळं इमिजिएट त्या बजेटमध्ये घेता येणार नाही, पण आतापासूनच जर तो प्रस्ताव पाठवला तर पुरवणी बजेटमध्ये आम्ही त्याला घेऊन ते मार्गी लागू शकतो म्हणून असं मी कमिशनरना आणि महापौरांना तशा सूचना केल्या, त्यांनी ते मान्य केलं की आम्ही हे प्रस्ताव पाठवतो, त्याची एक एक कॉपी प्रत्येक लोकप्रतिनिधीला आम्ही देऊ. आणि माझी इच्छा आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी स्वतः सो मोटो त्याचं फॉलोअप घ्यावं आणि जॉईंटली एक साऱ्यांच्याच मग कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी असेल, खासदारापासून आमदारापर्यंत महापौरापर्यंत, त्यांनी प्रत्येकाने एक जॉईंटली लेटर देऊन गव्हर्नमेंटकडून Aurangabad महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या कामाची विशेष निधी म्हणून उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करावी असं मी सुचवलेलं आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, आमदार अतुल सावे, आमदार इम्तियाज जलील, संजय शिरसाट, सुभाष झांबड, महापौर भगवान घडामोडे, उपमहापौर स्मिता घोगरे, नगरसेवक नंदकुमार घोडेले, राजेंद्र जंजाळ, आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, उपायुक्त सिकंदर अली, रवींद्र निकम, सहाय्यक आयुक्त विक्रम मडुर्गे यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.